बारामती येथे मराठी क्रां क्रांती मोर्चातर्फे सर्वधर्मीय निषेध मोर्चाचे आयोजन मसाजोगचे सरपंच संतोष जोश देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती तालुक्याच्या ठिकाणी मरा मराठा क्रांती मोर्चातर्फे सर्वधर्मीय निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशा घोषणाही लोकांनी दिल्या तालुक्याच्या पश्चिमी भागात सोमेश्वरनगर पंचक्रोशीतील ग्रामीण भागामध्ये मोर्चाला समर्थन म्हणून कडकडीत बंद पाळण्यात आला यावेळी वैभवी देशमुख काय म्हणाल्या बघूया महाराष्ट्र न्यूज इलेव्हन वरती प्रतिनिधी प्रीतम भोसले महाराष्ट्र न्यूज इलेव्हन बारामती संतोष अणा देशमुख यांची कन्या वैभवीता येईल या ठिकाणी आपले विचार मांडतायत खरंच या लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाही आहे आणि आज आम्ही निशब्द झालो आहे या सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोक मध्ये आणि नेमकं का खरंच काही मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा नेमका गुन्हा काय होता कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने नाही तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी तर म्हणजे विनंती आहे माझ्या वडिलांची हत्या झाली आज माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंब नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तर त्याच्यामुळे लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलं तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्या आज मी मोर्चात बघितलं लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार लेकरंसुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतात याच्या अपेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंबियासाठी आणि असं लोककरांसाठी काहीच नाहीये जसं आज ते लेकर या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आदविक सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळेस तो धिंगणा घालतोय उन्हात फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते आद्वीक मी तुला मारेल तो सतत आईला सांगतोय आई तू कशी आहेस मला अण्णा कधीच मारत नव्हते आणि मी अण्णा आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या दिंनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो आ, जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पानी चानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवल्यात की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीये तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत हो आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असे त्याच्यातून ज्यावेळेस मुंग्या पडत आहेत तर माझ्या वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत अगं आई तर मुंग्या पडेल मी कुठं झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात आग त्या आणि आई सांगते कि त्या पावडर टाक त्यांच्यावर म्हणजे त्या मुंग्या जातील पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच आहे मी सांगते माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणाऱ्या मुंग्यांना चिकट टेप लावली कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल माळव त्याला चिकटपट्ट लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉटवर तिथे ते बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशी च मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना मधून आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे मला म्हणजे मी वडिलांचा चेहरा बघायला भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत त्यांना त्यांनी काय की त्यांच्यावर ही वेळ आली आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडायला कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधत नव्हता ते वाहत होते म्हणून गावकऱ्या आणि या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असताना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता या गोष्टीचं मी आज देखील मला त्यांचा सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला याच मी खरंच दुःख दुःख मानते इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाही आहेत पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावतात खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणार विश्वास प्रशासनावर आहे ताई तुमचा शब्द ना ऐकलं ना आम्हाला फक्त आधी वाटायचं की हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे पण खरंच आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी बघतोय आणि या कानाने ऐकतोय